नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझी लाडकी बहीण योजनेविषयी आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती आलेली आहे. योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेसाठी महत्त्वाची असणारी ही बातमी सर्वांनी लक्षपूर्वक पाहावी. काल झालेल्या शासन बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेविषयी काही महत्त्वाची पावले सरकारने उचलली आहेत. यामध्ये आता सरकारने लाभार्थी बहिणींसाठी ई के वाय सी करण्यासाठी सांगितले आहे. ही ई के वाय सी केली नाही तर लाडक्या बहिणींचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो बंद होणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे सर्वप्रथम लाडक्या बहिणींनी आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. आता ही ई के वाय सी सर्वांसाठी बंधनकारक आहे. सर्व भगिनींनी ती करून घ्यावी अशी सरकारने विनंती केली आहे. ही ई के वाय सी करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेब पोर्टलवर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील दोन महिन्यांच्या आत आजपासून पुढील दोन महिन्यांच्या आत सदरील ई के वाय सी करणे बंधनकारक असल्याचं सरकारने बैठकीमध्ये सांगितलं आहे. या ई के वाय सीसाठी तीन महत्त्वाची आवश्यक कागदपत्रे तुमच्याकडे असणे महत्त्वाची आहेत. त्यातील पहिला कागद म्हणजे लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, दुसरा कागद लाभार्थी महिलेच्या पतीचे किंवा तिच्या वडिलांचे आधार कार्ड आणि तिसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाभार्थी महिलेचा मोबाईल क्रमांक, जो की आपल्या आधार लिंकशी लिंक असलेला असावा. हे तीन महत्त्वाची डॉक्युमेंट वेबसाईटवर अपलोड करून आपला पंधराशे रुपयाचा रेग्युलर जो पडणारा हप्ता आहे तो कायम चालू ठेवावा. यासोबतच अपात्र महिलांना देखील दणका देण्याचा निर्णय या शासन बैठकीमध्ये झालेला असून ज्या महिला पात्र नसताना या योजनेचा लाभ घेत असतील त्यांची योजना तात्काळ बंद करण्याचा निर्णय शासन स्तरावर झालेला आहे. केवळ पात्र महिलांनाच आपली योजना चालू ठेवण्याचा अधिकार असल्याचं मंत्री महोदयांनी आपल्या भाषणात सांगितलं आहे.
या योजनेविषयी गाफील राहून चालणार नाही. जी महिला सरकारने घातलेल्या नियमानुसार ई के वाय सी करणार नाही त्या महिलेची योजना ताबडतोब बंद होऊन तिचा पंधराशे रुपये येणारा हप्ताही बंद होणार आहे. त्यामुळे सर्वात प्रथम महिलांनी आपल्या जवळच्या सेतूमध्ये किंवा नेट कॅफेमध्ये जाऊन आपली ई के वाय सी तात्काळ करून घ्यावी. अशाच लाडक्या बहीण योजनेच्या किंवा अन्य योजनेच्या लेटेस्ट अपडेट्ससाठी आपल्या Mazi Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.